सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
नमस्कार, मी आज ओळख करून देतोय शर्वरी किरण कल्याणकर, आपल्या मराठवाड्यातील एक जबरदस्त तरुणी की जिने फक्त स्टेट लेवललाच गोल्ड मिळवलं असं नाही, तर स्टेट, नॅशनल आणि एशियनशिप या सगळ्या ठिकाणी गोल्ड आणि सिल्वर मिळवणारी एक आधुनिक दुर्गा, खेळाला आपलं करिअर समजून जबरदस्त विक्रम करणारी ही आपल्या शहरातील एक चांगली बॉक्सर. आपण शर्वरीशी गप्पा मारूया, तिच्या उपलब्धी सांगतो मी तुम्हाला. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की खेळाला पॅशन समजून आपल्या देशाला मोठं करणं, जगामध्ये पुढं नेणं ह्या ध्येयाने प्रेरित झालेली ही मुलगी आहे. आपण तिच्याशी आता गप्पा गोष्टी सुरू करूया.
धन्यवाद काका. माझे
शर्वरी, मला एक सांग की तुला बॉक्सिंगकडं किंवा खेळाकडं अभ्यास सोडून का जावं वाटलं? तुझे आई वडील इंजिनियर, दोघेही चांगल्या पदावर आहेत, आई MSCB मध्ये आहे, तू एका चांगल्या सुखवस्ती कुटुंबातली आहेस. अशा वेळेस खेळाकडं जाणं ते बॉक्सिंगकडे जाणं, असं तुझ्यामध्ये परिवर्तन कसं काय झालं?
धन्यवाद काका, माझी एवढी चांगला परिचय करून द्यायसाठी. मला ॲक्च्युली लहानपणीपासून स्पोर्ट्समध्ये खूप आवड होता. अभ्यासापेक्षा जास्त मी स्पोर्ट्समध्येच आवड होती मला. सगळ्यात पहिले मी स्केटिंग करायची आधी लहानपणी आणि त्याच्या आधी जिम्नॅस्टिक केलं आहे, कारण जिम्नॅस्टिक जवळच होतं, घराच्या समोरच होतं. त्याच्यानंतर मग स्केटिंग, मग बास्केटबॉल. मग साईचे एक सर होते, त्यांनी मला सजेस्ट केलं की तुझ्या पर्सनॅलिटीला बॉक्सिंग सूट करेल. तर मी आवड म्हणून, म्हणजे इंटरेस्ट म्हणून थोडं चालू केलं आधी बॉक्सिंग. 2016-17च्या दरम्यान चालू केलं होतं मी. मग त्याच्यानंतर 2018मध्ये मला पहिलं नॅशनल ब्रॉन्झ लागलं, मिळालं मिळालं हां.
पहिले नॅशनल ब्रॉन्झ तू जिंकलंस, अच्छा, Very good. हां,
आणि मग त्याच्यानंतर मला अजून आवड निर्माण झाली, मला इंटरेस्ट अजून जास्ती आलं त्याच्यात. मग त्याच्यात माझं म्हणजे डेडिकेशन अजून वाढलं.
नाही पण मला एक सांग, सुरुवातीला तू बॉक्सिंग करताना कधीतरी जोरात तुला कोणाचा तरी मुक्का लागला असेल, नाक फुटला असेल, कानातून रक्त आलं असेल, डोळेमध्ये जायबंदी झाले असतील, दात फुटले असतील, असं झालं का नाही तुझ्याबरोबर?
हो, मला पहिल्यांदा आठवतं जेव्हा मी पहिल्यांदा रिंगवर गेलेले, पहिलं म्हणजे माझी पहिली फाईट म्हणता येईल, प्रॅक्टिस फाईट, तेव्हा मला पहिलाच पंच म्हणजे डोळ्याला लागला होता आणि मला असं झालं होतं मी कुठं आली आहे, का का करते मी, एक सेकंडसाठी वाटलं होतं मला.
मग आतापर्यंत तुझं नाक किती वेळेस फुटलं?
बऱ्याचदा फुटलं, म्हणजे जसं आमचं दर फ्रायडेला स्पायरिंग फाईट असते, तर त्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट मला महिन्यातून एकदा तरी फुटायचंच ना.
म्हणजे आतापर्यंत 50-50 वेळेस नाक फुटलंय, पण तरी तू छान दिसतेस.
हो, आरामात.
मग कसं काही नाकामध्ये काही किंवा डोळ्यामध्ये काही अशी विद्रुपीकरण होत नाही का? चेहरा मजबूत होतो का तुझा?
आपण जसं आता आपल्याला कोणता मार वगैरे लागतो तर आपण खूप मजबूत होत जातो, त्याला सहन करायची आपण मेंटली पण स्ट्रॉंग होत जातो.
वा वा. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा शर्वरीने सांगितला आहे की खेळामध्ये जो मार लागतो त्याने माणूस मजबूत होतो, त्याला कुठलीही कायमची इजा होत नाही, उलट ती अधिक आकर्षक झाली, त्याची बॉडी चांगली झाली, तिचे सगळे नाक कान आता ताऊन सुलाखून मजबूत झालेले आहेत, बरोबर आहे ना?
हो.
मग आता तुला सगळ्यात मोठं पदक कुठलं मिळालं?
मला आत्तापर्यंत मी एशियन चॅम्पियनशिपमध्ये मला सिल्वर मेडल आहे, ते मला ज्युनियर कॅटेगरीत मिळालेलं आहे.
Very good. Asian championship ही कुठे झाली होती?
ही फुजरात झालेली, जी दुबईपासून 2.5 तास दूर आहे, UAE.
दुबईमधलं दुबईसारखंच एक आकर्षक शहर आहे फुजेरा, तिथं एशियन चॅम्पियनशिप झाली. तिथं कुठल्या कुठल्या देशांबरोबर खेळली तू?
तिथं मी माझे 3 फाईट झाले. एक उझबेकिस्तानसोबत झाली, एक कझाकिस्तानसोबत आणि एक चायनासोबत.
उझबेकिस्तान, चायना आणि कझाकिस्तान ह्या तीन देशांबरोबर ती लढली आणि कोणाकोणाला पराभव केलास तू?
चायना आणि उझबेकिस्तान, कझाकिस्तानसोबत हरले.
पण मी तर असं ऐकतो की उझबेकिस्तान, कझाकिस्तानच्या मुली खूप मोठ्या मोठ्या असतात, उंच असतात, धिप्पाड असतात, ताकदवान असतात. तुला भीती नाही वाटली त्यांच्यावर फाईट करताना?
आधी भीती म्हणजे अशी त्यांच्याशी फाईट करायला भीती नव्हती वाटत, पण असं नर्वसनेस होता की मी पहिल्यांदाच देशाला बाहेर रिप्रेझेंट करते. पण नंतर कोचेस वगैरेंनी खूप मोटिवेट केलं आणि मग
व्हेरी गुड. एक लक्षात ठेवा, आपल्या मराठवाड्यातली एक छोटीशी दिसणारी मुलगी खेळामध्ये आपलं पूर्ण डिटर्मिनेशन देऊन भारताला रिप्रेझेंट करण्यासाठी दुबईला जाते आणि तिथं सुद्धा सिल्वर मेडल मिळवते, दोन मोठ्या राष्ट्रांना हरवून. आपण तिचं खरंच कौतुक करूया. अच्छा, देश पातळीवर तू सगळ्यात पहिली स्पर्धा कुठे केली?
मी नॅशनल खेळलेलं आहे गुवाहाटीत, गुवाहाटी असं.
गुवाहाटीमध्ये. अच्छा, Very good. मग गुवाहाटीमध्ये सुद्धा आपण बघतो सेवन सिस्टममध्ये मेरी कोम सारख्या जबरदस्त बॉक्सर्स आहेत. तिथं बॉक्सिंगचा आपल्यापेक्षा जास्त लोकांना वेळ पण आहे, सुविधा पण आहे, ट्रेनिंग पण आहे, कोचिंग पण आहे. मग सेवन सिस्टर्समधल्या, नॉर्थ ईस्टमधल्या मेघालय, मिझोराम, आसाम ह्या मुलींसमोर खेळताना तुला असं वाटतं नाही का आपण कुठेतरी कमी पडतोय?
ॲक्च्युली तसं जेव्हा आपण खेळतो तेव्हा तो विचार करत नाही की नॉर्थ ईस्टच्या पोरी जास्ती स्ट्रॉंग आहेत. तसं आहेत त्या, पण आपण जेवढा विचार करतो मग तेवढं हे होतं. आणि आता मराठवाडा, महाराष्ट्राच्या पण पोरी खूप स्ट्रॉंग आहेत.
अच्छा, Very good. म्हणजे ती सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगते की बॉक्सिंग म्हणजे हा मी महाराष्ट्रातल्या मुलींना समजावं म्हणून हा प्रश्न विचारला होता की आपल्याकडे बऱ्याच जणांना असं वाटतं की मेरी कोम म्हणजे काय बाबा, ती आहे नॉर्थ ईस्टमधली आणि तिकडं आसाममधल्या डोंगरातल्या मुली ह्या काटक असतील त्यांना कदाचित जमत असेल, तर असं नाही आहे. शर्वरी कल्याणकर आपल्या मराठवाड्यातलीच मुलगी असून तिने सेवन सिस्टर्समधल्या चांगल्या खेळणाऱ्या बॉक्सर्सला सगळ्यांना पराजित केलं आणि गोल्ड मेडल मिळवलं. आपण पुनश्च एकदा तिचं अभिनंदन करू. आणि तिने अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की ज्यावेळेस आम्ही खेळतो त्यावेळेस आम्ही समोरचा प्रतिस्पर्धी कोण आहे काय नाही बघत नाही, आम्ही आमचं सर्वस्व होतो, बरोबर आहे?
हो.
त्याबद्दलही आपण अभिनंदन करू. खेळाडूंनी समोरचा प्रतिस्पर्धी कोण आहे ह्याचा विचार न करता आपलं सर्वस्व ओतलं तर तो जिंकतो. तुम्ही ज्यावेळेस मॅच जिंकता किंवा हरता त्यावेळेनंतर तुम्ही एकमेकाला भेटता का?
हो, आमचं जसं आता हे असतं की कोणीही जिंको हारो, नंतर गळा भेट घेणं कंपल्सरी नाही म्हणता येणार, पण असतं एक फॉर्मल.
हां, असते. आणि तुमच्यामध्ये कधी असं वितुष्ट येतं की ह्यांनी आपल्याला मारलं जरा, ह्याच्याशी राग येतो, असं कधी होतं?
कसं आहे आता सगळ्या स्पोर्ट्समध्ये हार जिंकणं चालूच असतं, तर तेच मोठी गोष्ट आहे की तुम्ही रिंगून खाली उतरले की परत फ्रेंड्स होणं किंवा नॉर्मल होणं is better.
खेळामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की खिलाडू वृत्ती खेळ जोपासतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही हरता, समोरच्याकडनं मार खाता, पण त्याचे मित्र बनता. असं जगात दुसऱ्या कुठल्याच क्षेत्रात होत नाही, उद्योगात होत नाही, राजकारणात होत नाही, फक्त खेळामध्ये होतं. म्हणून खेळत राहा असा संदेश आपल्याला शर्वरी देते. तुला कुठल्या सिनियर खेळाडूंनी मदत केली?
हो, एक अल्फिया दिदी म्हणून आहे ती.
अल्फिया दिदी, पूर्ण नाव काय तिचं?
अल्फिया पठाण.
अल्फिया पठाण. कुठली आहे ती?
ती नागपूरचेच आहेत त्या मेन.
नागपूरच्या. आणि त्यांनी काही एखादं गोल्ड मेडल किंवा काही मिळवले?
त्यांना आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जी 2020मध्ये झालेली त्याच्यात गोल्ड आहे त्यांना.
अच्छा, boxing World चॅम्पियनशिपच्या युथमध्ये अलाफिया पठाण नागपूरची, तिने गोल्ड मेडल मिळवलं आणि तिची सगळ्यात चांगली मैत्रीण आणि सगळ्यात चांगली टीप देणारी, जिने तिला दुबईमध्ये खूप चांगला सल्ला दिला, बरोबर?
Youth world champion.
बघा, म्हणजे खेळामध्ये जात, धर्म, पंथ काही नसतं, फक्त खेळाडू असतो, तो देशासाठी खेळत असतो. हा एक वेगळा विचार आपल्याला शर्वरी देते, आपण तिचं अभिनंदन करू. पण शर्वरी, तर शिकतेस का शिक्षण सोडून दिलं?
नाही, शिक्षण आहे चालू आणि आता मी सेकंड इयरला आहे BScला.
अच्छा, ही BSc second year करते आहे, शिक्षण चालू आहे. मग तुला शिकायचं आहे?
हो.
कुठंपर्यंत शिकायचं आहे?
जिथपर्यंत होईल तेवढं.
फक्त देशातच शिकायचं आहे का परदेशातच जायचं MS करायला किंवा स्पोर्ट्समधली कुठली डिग्री घ्यायला कधी?
आता जसं आता आता अजून तरी मी खेळणार आहे, तर मग त्याच्या पॅरलल जेवढं सध्या होईल तितकं करायचं.
ते करायचं आहे. खेळामधलं सगळ्यात उत्तुंग एम काय तुझं?
माझं सध्या तरी असं आहे की अजूनपर्यंत भारताला ऑलिम्पिकमध्ये गोल्ड नाही मिळालं आहे, तर माझं हे एम आहे की मी भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये गोल्ड घ्यावं.
वंडरफुल. आपण तिथं सगळेजण खरंच खूप मनापासून अभिनंदन करू की एक मराठवाड्यातली मुलगी आपली पुढच्या ऑलिम्पिकमध्ये मराठवाड्यातून जावो आणि तिने भारताला रिप्रेझेंट तर केलं पाहिजे, पण भारतासाठी गोल्ड मेडल पहिल्यांदा महिलांचं आणणारी ही शर्वरी ठरो, अशी आज आपण नवदुर्गाच्या निमित्ताने देवाला, देवींना प्रार्थना करू की ह्या देवी सर्व भूतेषु आपण जेव्हा म्हणतो तेव्हा म्हणू की आमची सगळी ताकद तू ह्या शर्वरीकडे दे आणि तिच्या शोल्डर, तिचे हात, तिचे पाय असे मजबूत कर की तिने भारतासाठी गोल्ड मेडल आणलं पाहिजे. पण बेटा शर्वरी, हे आम्ही बोलून नाही चालणार, तुला पण व्यायाम करावा लागत असेल ना?
धन्यवाद. हो, मी रोज व्यायाम करते. रोज दोन टाईम.
कधी कसा कसा करते?
रोज दोन टाईम ट्रेनिंग चालते माझी. सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास आणि जसं कॉम्पिटिशन जवळ येते मग दुपारी पण एखादा तास ट्रेनिंग चालते आमची.
नाही, पण तू पळते का?
हो, पळते.
किती वेळ पळते?
रोज 5 ते 7 किलोमीटर आमची रनिंग होते.
अच्छा, पुशअप करते?
पुशअप पण रोज 50.
50. किती वेळ करते पुशअप किंवा अशा हार्ड एक्झरसाईज ज्या मसल बिल्डिंगच्या असतात त्या?
हार्ड एक्सरसाइज दिवसातून 2 तास होतात आमचे प्रॉपर फक्त स्ट्रेंथसाठी.
ट्रेनसाठी.
हां.
आणि स्किपिंग वगैरे करते, चपळता?
स्किपिंग पण 10-15 मिनटं रेग्युलरली.
म्हणजे बॉक्सिंग हा फक्त शोल्डरचा गेम नाही आहे.
नाही, बॉक्सिंगमध्ये तुमचं पूर्ण each and every body part involve होतो.
अच्छा, म्हणजे तळपायापासून ते केसाच्या डोक्यापर्यंत सगळ्या गोष्टींना व्यायाम देणार आणि सगळ्या गोष्टी मजबूत करणारा बॉक्सिंग खेळ आहे.
हो.
आणि तुझी पर्सनॅलिटी छान झाली बॉक्सिंगमध्ये.
हो, माझ्यात खूप इम्प्रूव्हमेंट झाले बॉक्सिंग स्टार्ट केल्यापासून. मी आधी खूप अशी इंट्रोवर्ट, शाय टाईप पोरगी होती, पण जसं जसं बॉक्सिंग करायला लागली आहे तेव्हापासून खूप सारे चेंजेस आले आहेत माझ्यात.
शर्वरी आपल्या सगळ्या तरुण मुलांना सांगते की तिने बॉक्सिंग सुरू केल्यानंतर एक शाय घरात बसणारी घरकोंबडी मुलगी एका सिंहिणीसारखं, वाघिणीसारखी आता तयार झालेली आहे. तेवढी ती आक्रमक आहे, जेवढी ती शूर आहे तेवढी ती नम्र पण आहे. आपण बघतोय तिच्यामध्ये कुठेही उद्दामपणा नाही, माज नाही, अहमपणा नाही, न्यूनगंड तर गेला पण अहमगंड पण नाही. अशी अत्यंत एक मॅच्युअर्ड, हुशार, कष्ट करणारी आणि कष्टाने देशाला पुढे नेण्याची प्रेरणा असलेली एक विद्यार्थिनी म्हणजे आता शर्वरी कल्याणकर आहे. असाच आदर्श आपल्या सगळ्यांनी घ्यावा आणि तिच्यासारखं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्पोर्ट्सला करिअर म्हणून मोठं होण्याचा विचार करावा. तुला आता मेडल तर मिळालं आहे नॅशनल लेवलचं, तुला सरकारी नोकरी कधी मिळू शकेल?
हो सर.
कधी घ्यायची तुला सरकारी नोकरी?
मला आधी देशासाठी अजून एक मेडल घ्यायचं आहे, मग त्याच्यानंतर.
वा, तिला देशासाठी अगोदर लढायचं आहे, मग नोकरीचा विचार करायचा आहे. असा आशावाद, असा देशवाद, असा राष्ट्रवाद, अशी देशभक्ती असलेल्या मुली हे आपल्या देशाचं फ्युचर आहे. मी निश्चितपणे शर्वरीला पुढच्या शुभेच्छा देतो आणि ह्या नवदुर्गाच्या ह्या एपिसोडमध्ये मराठवाड्यातल्या तरुण तरुणींना, विशेषतः 10 वर्ष 15 वर्षातल्या तरुण तरुणींना आपण फिजिकली फिट व्हा, वेगवेगळ्या गेममध्ये पुढे या, शर्वरीसारखं बॉक्सिंग शिकायचा प्रयत्न करा, आपण खूप मोठे व्हाल, वेगवेगळ्या क्षेत्रात मोठे व्हाल, अशा शुभेच्छा देतो. शर्वरी, तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि Twitter अकाउंटला फॉलो करा.